हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
सावदावासियांना विनंती करतो की तुम्ही चुकीच्या लॅबमध्ये जाऊन चुकीच्या चुकीच्या डॉक्टरांकडे जाऊन आपल्या जीवाशी खेळी करू नये. हे डॉक्टर सावद्या सावद्याला साडीनगर येथे राहतात. ब्लेड पानांनी त्यांनी शस्त्रक्रिया केली आणि चुकीची शस्त्रक्रिया करून त्यांचा हात कापावा लागला. ती कोमात गेली आणि कोमात जाऊन ती ती मृत्यू झाली. त्या डॉक्टरांविरोधात निष्काळजीपणा, तर्कहीन औषधी गोळ्या वाप गोळ्यांचा वापर करून निष्काळजीपणा केल्यामुळे मयताच्या मरणास कारणीभूत हे डॉक्टर समर्थ क्लिनिक प्रशांत सोपान अहिरे यां यांच्यामुळे ते ह्या मुलीची मृत्यू झालेली आहे.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
नमस्कार, मी सचिन अरुण पाटील, राहणार विवरे बुद्रुक, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मी माझ्या पत्नीला समर्थ क्लिनिक्स प्रशांत सोप डॉक्टर प्रशांत सोपान अहिरे यांच्याकडे प्राथमिक उपचारासाठी नेले असता विवरे येथील प्राथमिक विवरे येथील प्रशांत सोपान अहिरे समर्थ क्लिनिक यांच्या समर्थ क्लिनिक यांच्या या या ठिकाणी प्राथमिक उपचार उपचारासाठी नेले असता माझी पत्नी त्या ठिकाणी नेले असता माझ्या पत्नीला त्यांनी प्राथमिक उपचार सुरू केला.
विवरे येथील
त्या प्राथमिक उपचारामध्ये त्यां त्यांनी तर्कहीन गोळ्या औषधींचा वापर करून आणि हाय डोस आणि हाय डोस देऊन निष्काळजीपणा केल्यामुळे माझी पत्नी च्या मेंदूमध्ये रक्तप्रवाहामध्ये मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये रक्तप्रवाहामध्ये बदल घडून तिची रक्तवाहिनी बंद पडली आणि ते बंद पडल्यावर त्या त्या ठिकाणी त्यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन मेंदू मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन ती कोमात गेली. त्यानंतर मी तिला घेऊन जळगाव येथे गेले असता ती कोमात गेली आणि कोमात जाऊन ती ती मृत्यू झाली. तर मृत्यू झाल्यानंतर मी निंभोरा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली, लेखी तक्रार दिली असता त्यांनी हे प्रकरण मेडिकल काउन्सिल जळगाव यांच्याकडे नेऊन त्या ठिकाणी ह्या हिच्यावरती ह्या प्रकरणावरती चौकशी केल्याबाबत त्यांनी समिती गठीत गठीत करून त्या डॉक्टरांविरोधात निष्काळजीपणा, तर्कहीन औषधी गोळ्या वाप गोळ्यांचा वापर करून निष्काळजीपणा केल्यामुळे मयताच्या मरणास कारणीभूत हे डॉक्टर समर्थ क्लिनिक प्रशांत सोपान अहिरे यां यांच्यामुळे ते ह्या मुलीची मृत्यू झालेली आहे. आज रोजी माझा संसार उद्ध्वस्त होऊन माझा दोन वर्षाचा मुलगा हा मातृसुखापासून वंचित झालेला आहे आणि माझ्याचप्रमाणे आमच्या गावातसुद्धा इतर लोकांवर अशी शस्त्रक्रिया त्याने केली असून आमच्या शेजारी आमच्याच गावातले सुशलाबाई पांडुरंग पाटील यांचा पण ते यांनी पण त्या ठिकाणी प्राथमिक उपचारासाठी नेले असता त्यांनी सलाईन लावून सलाईन लावल्यानंतर ती सलाईन चुकीची लागल्यामुळे त्यांच्या हातामध्ये सॅप्टिक झाले. सॅप्टिक होऊन त्यांच्या त्यांच्या हातात पल्स निर्माण होऊन त्यांचा हात कापावा कापावा लागला. ब्लेड पानानं काप ब्लेड पानांनी त्यांनी शस्त्रक्रिया केली आणि चुकीची शस्त्रक्रिया करून त्यांचा हात कापावा लागला. त्यानंतर त्यांचा हात त्यांनी वानखे डॉक्टरांकडे उपचार घेतला असता वानखे डॉक्टरांनी त्यांना सांगितले तुमच्या हातामध्ये कीड लागलेली असून हा हात तुमचा कापावा लागणार आहे. उद्या का हा हे शस्त्रक्रिया कोणी केली तर त्यांनी सांगितलं की आमची शस्त्रक्रिया हे गावातील प्रशांत सोपान अहिरे प्रशांत सोपान अहिरे असं यांचे समर्थ क्लिनिक या या ठिकाणी मी उपचार केले असता आज माझा हात गमावा लागला आहे. यांची यांनी यांचा उदरनिर्वाह शेतमजुरीवरती व शेतमजुरी करून काम करीत असले होते, त्यामुळे आज रोजी यांच्यावर घरी राहण्याची वेळ आलेली आहे.
अ, तुम्ही कुठपर्यंत धाव घेतले, कोणापर्यंत हे सर्व कागदपत्र पोहोचवलेले आहे?
मी कलेक्टर साहेब यांच्याकडे गेलो, मेडिकल काउन्सिल जळगाव यांच्याकडे गेलो, ग्रामीण रुग्णालय जळगाव यांच्याकडे गेलो, आरोग्य विभाग जळगाव यांच्याकडे गेलो, एस पी साहेबांकडे गेलो आणि निंभोरा पोलीस स्टेशनलाही तक्रार दिली आणि सर्व राजकीय नेत्यांना सुद्धा हे कळवलं. तरीसुद्धा आज रोजी मला माझ्यावर एवढी शोककळा असल्यावरती, माझा संसार उद्ध्वस्त झाल्यावरती, माझ्या मुलाला मातृसुखापासून वंचित झाल्यावरती मला जे काही सहन करावं लागलं आहे तेच खरंच जर कोणी उद्याच्या दिवशी अशीच जर त्याच्यावर जर घडू द्या तर त्या ठिकाणी काय प्र काय दुःख होईल या त्या त्यांच्या डोळ्यासमोर असू द्या. त्यामुळे मला जे ह्या संकटांना सामोरं द्यावं लागतंय.
हे केस कोर्टात आपण दाखल केलेली आहे, बरोबर आहे?
बरोबर.
अ, कोणत्या साली दाखल केली, किती वर्ष झालेले आता या केसला?
केस केस हे दोन हजार बावीस साली दाखल झालेली आहे.
अच्छा, म्हणजे त्यावरती अ, क- कायदेशीर बाजू चालू आहे,
अजून कायदेशीर बाजू चालू आहे पण ते टेबलवर आलेली नाही आहे,
म्हणजे बोर्ड अ, बोर्डावर आली नाही अजून ते.
बोर्डावर आलेली नाही आहे.
बरं, हे जे तुम्ही क्लिनिक सांगतात त्यात, अ, तुमच्या विवराचे हे डॉक्टर राहतात कुठे?
हे डॉक्टर सावद्या सावद्याला साडीनगर येथे राहतात आणि ते प्रॅक्टिससाठी विवरा बुद्रुक येथे येतात.
बर,
आमच्या गावातील अनेक जण असेच बळी पडलेला आहे ते डॉक्टरपासून. त्यावेळेस अनेक जीव त्यांच्या हातून ग गेलेले आहेत, कारण ते डॉक्टर असे आहेत की त्यांनी त्यांनी पेशंट आल्यावरती त्यांना पुढील मार्ग न सुचवता त्यांच्या डिग्री प्रमाणे त्यांनी उपचार न देता त्यांच्या डिग्रीपेक्षा बी हाय लेवलचे उपचार त्यांनी त्या दवाखान्यात पैशासाठी लोकांचे जीव घेतलेले आहे.
बरं, यांचे डिग्रीचे कागदपत्र आपण काही काढलेले आहेत का?
डिग्रीचे कागदपत्र सर्व आहेत माझ्याकडे, पण मग त्यांना कॉन्फिडन्स एवढा आहे की मी ह्या रुग्णाचा उपचार करू शकतो आणि ते रुग्ण रुग्ण प्रॅक् रुग्ण हाय लेवलचे समजा काही जर काही गंभीर आजार असला त्यांना त्यांना वरती न जाऊ देता त्यांच्याकडून चुकीची प्रॅक्टिस वगैरे करून आणि चुकीची प्रॅक् प्रॅक्टिस केल्यावरती त्याच ठिकाणी त्यांनी त्यांचा टाईम गमवावा लागला आहे आणि ते पुढील उपचारासाठी नेलं असता त्यांना त्यांच्या जीवाशी त्यांनी खेळी खेळी बळी पडले आहे.
तुम्ही अधिकाऱ्यांपर्यंत ह्या संपूर्ण पाठपुरावा केलेला असं म्हणता आहेत, मग अधिकाऱ्यांकडनं तुम्हाला तुम्हाला काय उत्तर मिळालं सध्या?
बरं, मी जळगाव सर्व ठिकाणी गेलो असता, मेडिकल काउन्सिल या ठिकाणी गेलो असता, सर्व ठिकाणी अर्ज वगैरे केले असता त्या ठिकाणी त्यांनी तेच सांगतं की ह्या गोष्टीचा पाठपुरावा चालू आहे. अद्याप पावे तो कोणताही पाठपुरावा नसून मी आज रोजी आज रोजी मुख्यमंत्री साहेबांकडे चार तारखेला येणार आहे, त्या ठिकाणी मी जाणार आहे. त्या ठिकाणी जाऊन आज रोजी हे चिरीमिरीचे वातावरण चालू असताना सुद्धा यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. त्या संदर्भात मी मुख्यमंत्री साहेबांकडे एकच विनंती करेल की सावदा परिसरामध्ये किंवा ग्रामीण परिसरामध्ये अशाच अशाच चुकीच्या लाभ चुकीचे डॉक् डॉक्टर येऊन हे चुकीची ट्रीटमेंट करत आहेत आणि लोकांच्या जीवाशी खेळत आहेत. त्यानुसार माझ्याचप्रमाणे यांच्या उपचारासंदर्भात यांनीसुद्धा त्या ठिकाणी उपचार केलेला होता. प्रशांत सोपान हिरे डॉक्टर समर्थ क्लिनिक या ठिकाणी यांनी उपचार केला असता उपचार चुकीचा झाल्यामुळे त्यांना डॉक्टरांनी डॉक्टरांनी यांना स्वतः त्या ठिकाणी बोलवलं की तुमच्याकडे जे जे डॉक्युमेंट असतील ते मला द्या, मी तुम्हाला काही याची याची काही नुकसान भरपाई देतो. आणि ते कागदपत्र सर्व गो जमा करून त्यांनी कागदपत्र जमा करून त्या ठिकाणी त्यांना कोणताही मोबदला दिला नाही किंवा कोणताही नुकसान भरपाईपोटी काही दिलेलं नाही. त्यांनी हातमजुरी करून ते आज रोजी घरात बसलेले आहे. अगोदर हातमजुरी करून खूप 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 गरीब परिस्थितीमध्ये आहे.
ह्या सुद्धा विवराचे आहेत का?
या सुद्धा विवऱ्याचे आहे आणि आमच्या एकाच गावामध्ये भरपूर लोकांच्या जीवाशी ते डॉक्टर खेळलेले आहेत. तरीसुद्धा मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही अशा प्रकारचे चुकीचे लॅब बंद करून किंवा चुकीचे डॉक्टर यांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन यांचे लॅब किंवा दवाखाने हे बंद झालेच पाहिजे. मी अधिकाऱ्यांचा सर्व अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला असता मला कोणत्याही अधिकाऱ्यांमुळे पाठपुरावा मिळाला नसून मी माध्यमांचा सहारा घेऊन माध्यमांकडे मागे घडलेल्या सावदा सावदा लॅबचा विषय हा कानावर आला असता मी पण सुद्धा याच विषयावरती आलो असता की मी पण माध्यमांचा माध्यमां माध्यमांशी जुळून माझा विषय वाचावा. त्या संदर्भात मी तमाम नागरिकांना आणि तमाम तमाम रावेर तालुका सावदावासियांना विनंती करतो की तुम्ही चुकीच्या लॅबमध्ये जाऊन चुकीच्या चुकीच्या डॉक्टरांकडे जाऊन आपल्या जीवाशी खेळी करू नये. कृपया जीवन खूप अनमोल आहे, याचा तुम्ही विचार करावा. असेच काही वाईट परिणाम आपल्यासोबत होऊ शकतो. माझ्यावर जे वाईट परिणाम झालेले आहेत ते अन्यथा कोण्या गोरगरिबावरती किंवा कोणी कोणावरती असं होऊ नये, त्यासाठी माझा लढा चालू आहे.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खाक होऊन जाय.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी जळगाव जिल्हा परिवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.